सर्वत्र दुष्काळाचं चाहूट शेतकऱ्यांच्या डोक्यावरती आहे. पाऊस हा पडत नसल्यामुळे अनेक शेतकरी त्रस्त आहेत. इंदापूरमधून एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. हा भावनिक व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीही भावूक व्हाल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती या शेतकऱ्याच्या लहान मुलाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तो मुलगा आपल्या वडिलांबरोबर नदीवरती आलेला आहे. नदी कोरडी पडलेली आहे. नदीत थोडंफार पाणी शिल्लक आहे. तो मुलगा लांबून JCB आणि वडिलांना बघत आहे. दुष्काळ पडल्यामुळे तो मुलगा आपल्या वडिलांबरोबर नदीवर आला होता. या वयात रान नदी खरंच शेतकरी पोरतू असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. एकंदरीतच हा सर्व प्रकार काय तर एवढ्या लहान वयात सुद्धा त्याला आपल्या परिस्थितीची जाणीव आहे. तसेच या दुष्काळाची काळजीसुद्धा त्याच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. तर शेतकरी होणं एवढं सोपं नाही अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.